आप देख रहे हैं Tuljapurnama News.
काय मागणी आहे? मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं तुम्ही?
आम्ही मुख्यमंत्री साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही आता हे तीन चार वेळेस झालेलं आहे निवेदन द्यायचं काम. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला जे भूसंपादन झालं एकशे अडतीस अडतीस ऑब्लिक एक वर यात्रा मैदान आणि कार पार्किंगसाठी, पण ते अजूनही झालेलं नाही का. आणि ती तिथं कार पार्किंग व्हावी, यात्रा मैदान व्हावं, ही सगळी आमची सगळ्यांची आमच्या मागणी असून जे बोगस पद्धतीने लेआउट क्षेत्रात ले लेआउट झालेलं आहे ते रद्द करण्यात यावं आणि महसूल दप्तरी महाराष्ट्र शासन हे नाव त्या जागेला लावण्यात यावं आणि भाविकांसाठी यात्रा मैदान कार पार्किंग ही खुले करून देण्यात यावं, हे आमच्या महिलांची मागणी आहे. आणि भाविकांशी आम्हाला या आम्हा सर्व महिलांचा एक जिव्हाळीचा एक जिव्हाळ्याचा एक कळकळीचा एक आमचा त्यांचा संबंध असतो, त्यासाठीच आमचं हे भाविकांसाठी आमचं सगळ्यांची मागणी आहे. हा,
काय आश्वासन देण्यात आलं मुख्यमंत्र्यांकडनं?
मुख्यमंत्र्यांकडे आम्ही हे यात्रा मैदानासाठी निवेदन दिलेले आहे.
नाही, त्यांच्याकडनं काय सांगण्यात आलं का?
त्यांनी यामध्ये जबाबदारीने लक्ष घालून लवकरात लवकर या प्रकरणाचा तपास करून आम्ही कायदेशीर संबंधितांवर कायदेशीर कारवाई करून हे प्रकरण लवकरात लवकर निकाली निकाली काढू असं आश्वासन दिलेलं आहे.
माहिती घेऊन
माहिती.
हा, काय निवेदन दिले?
यात्रा मैदानचं काम व्हावं म्हणून आम्ही निवेदन दिले त्यांना.
कुणाला?
ते काम पूर्ण व्हायला पाहिजे म्हणून आम्ही आम्ही आशेवर आहेत त्यांच्या की होईल हे काम असं.
कुणाला निवेदन दिले?
मुख्यमंत्र्यांना पण ना निवेदन दिलं.
हा.
हा, त्यांनी आमचं हे पूर्ण करावं काम काळजी करून, एवढीच विनंती आहे आमची.
त्या त्या दिवशी.
मुख्यमंत्र्यांना जो या भाविकांसाठी जो यात्रा मैदान आहे, जो एकोणीसशे चौऱ्याण्णवला अवॉर्ड झालेला आहे, त्याला दोन कोटी त्र्याऐंशी लाख रुपये नगरपालिकेला वर्ग झालेले आहेत. तर आपण सखोल चौकशी करावी आणि भाविकासाठी तिथं यात्रा मैदान करून भाविकाची पूर्ण सोय करावी, कारण भाविकाला तिथून यात्रा मैदानापासून एक मिनिटाच्या अंतरावर मंदिर आहे. आता निवेदनात तशी मागणी केलेली आहे. जागा सात एकर बासष्ट आर आहे. अतिक्रमण माजी नगराध्यक्ष पंडित जगदाळे आणि त्यांचे चव्हाण या दोघांनी केलेलं आहे. बोगस प्लॉटची विक्री केलेली आहे.
लाडक्या बहिणीला भावाने काय आश्वासन दिलं?
लाडक्या बहिणीला भावाने आश्वासन दिले, मी गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ चौकशी करून तुम्हाला न्याय द्यायची भूमिका घेतो म्हणून.